दर्पण न्यूज मुलांना बापाचे मालक होऊ नका परळी आघाराच्या वाहकाचा सल्ला सोशल मीडियावर होतोय व्हायरल प्रवासासाठी लेकरांनी दिलेले अवघे पंचावन्न रुपये घेऊन निघालेली वयोवृद्ध व्यक्ती बसमध्ये जेव्हा भाडेवाट झाली आणि तिकिटाला साठ रुपये लागतात असं कळल्यानंतर चेहऱ्यावरची हताशा लपवताना त्या व्यक्तीच्या डोळ्यात तरळलेले अश्रू एका वाहकाला अस्वस्थ करून गेले आणि त्याच अस्वस्थतेतून तिकिटाचे पाच रुपये तशी फार मोठी गोष्ट नाही मुलांना पण बापाचं हो कधी होऊ नका हा वाहकानं दिलेला सल्ला सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय कुपोषित होत असलेल्या समाज व्यवस्थेनं आणि जर्जर झालेल्या कुटुंब व्यवस्थेनं याचं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे ती घटना आहे दोन दिवसांपूर्वीची परळी आघाऱ्याचे वाहक गणेश राडकर लातूर परळी बसवर कर्तव्यास होते दुपारी दोन वाजता लातूरहून बस परळीकडे निघाली यावेळी गाडीत एक आजोबा येऊन बसले गाडी काही अंतरावर गेल्यानंतर राडकर यांनी तिकीट काढायला सुरुवात केली त्या आजोबांना तिकीटाचे पैसे मागितले यावेळी त्यांनी हाफ तिकीट सांगत पंचावन्न रुपये हातावर टेकवले आणखी पाच रुपये द्या असं राडकर त्यांना बोलले तिकीट तर पंचावन्न रुपये असताना साठ कसे असं त्या आजोबांनी विचारले यावेळी त्यांना बाबा तिकीट वाढल्याचं सांगितले यावेळी त्यांनी खिशात हात घालून पाहणी केली पण पैसे नसल्यानं त्यांनी मुलांनी एवढंच पैसे खर्चासाठी दिल्याचं सांगितले हे सांगताना त्या आजोबांच्या नजरेत एक प्रकारची हताशा होती आणि ती हताशा आणि चेहऱ्यावरची हतबलता डोळ्यात तरळणारं पाणी वाहक राडकर यांना अस्वस्थ करून गेलं आणि त्यांनी या घटनेचा उल्लेख करून खरं तर एवढ्या उन्हात प्रवास करताना तहान भूक लागू शकते असं विचार न करता केवळ पंचावन्न रुपये बाबाच्या हातावर टेकवणाऱ्या मुलाचा विचार सतत मनात घुळत होता तिकिटाचे पाच रुपये तशी फार मोठी गोष्ट नाही पण मुलांनो मालक होऊ नका कधी असा सल्ला देणारी पोस्ट सोशल मीडियावर टाकली गणेश राडकर यांनी लातूर परळी बस मधील वयोवृद्ध आजोबांचा शेअर केलेला किस्सा आज अनेकांसाठी चर्चेचा विषय ठरतोय मनातली सल केली व्यक्त आज आपण मोठे झालो आपल्याकडे वडिलांनी व्यवहार दिला तर आपण बापालाच पैसे पैसे के पैसे ज्या लहानपणी सर्व लाड पुरवले असोत म्हणेल तेव्हा पुरवले त्याच बापावर आज अशी वेळ मोजून तिकिटा एवढेच पैसे सध्या उन्हाळा सुरू आहे तहान लागू शकते अशा वेळेस त्यांनी काय करावं कोणाला मागावं पाच रुपये माझ्यासाठी मोठी रक्कम नव्हती मी ती भरली पण अशा परिस्थिती पाहून खूप वाईट वाटलं गाडी लातूर वरून परळीला आली पण माझ्या मनात ती गोष्ट सारखी सलत होती म्हणूनच मित्रांनो कोणीच बापाचं मालक होऊ नका त्यांना मागितल्यापेक्षा जास्त पैसे द्या अशी भावना मी सोशल मीडियावर व्यक्त केली भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाच लुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा श्री सरदार नाळे लाच लुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूर पोलीस उप अधीक्षक संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न कार्यालयाचा पत्ता पोलीस उप अधीक्षक अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहत्तीस तेहतीस तेहतीस कार्यालयी दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस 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 निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा सात ईमेल डीवायएसपी एस एसीबी कोल्हापूर जीमेल डॉट कॉम